नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर येण्याचं कारण की आपण जे अन्नत्याग आंदोलन जो इशारा होता त्या संदर्भात आपण या अगोदर तुम्हाला सांगितलेलंच आहे की एकूण 15 विषय घेऊन आपण आदरणीय पंतप्रधान यांच्या कार्यालयाकडे पत्रव्यवहार केला होता की जर दिलेल्या 60 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारची जर कारवाई महाराष्ट्र शासनाकडून करण्यात आली नाही तर अन्नत्याग आंदोलन हे दिल्ली येथे करण्यात येणार आहे. आणि त्या अनुषंगाने आदरणीय पंतप्रधान यांच्या कार्यालयाकडून महाराष्ट्र शासनाचे जे प्रशासन विभाग आहे, सामान्य प्रशासन विभाग, त्यांच्याकडे ते पुढे पाठवण्यात आलं. आणि ह्या सगळ्या गोष्टीची दखल घेत अनेक बाबी समोर आल्या आणि त्यातून काही गोष्टी होत्या त्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन केलेल्या आहेत. तर आज आपण दोन विषयावरती ऑलरेडी आपण सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र शासन त्यामध्ये दोन विषय होते, त्या दोन विषयावरती आपण चर्चा केलेली आहे कालपर्यंत. तर आज आपण तिसरा विषय या 15पैकी तिसरा विषय जो आपला आहे तो संबंधित आहे की महसूल व वन विभाग महाराष्ट्र शासन. महसूल व वन विभाग महाराष्ट्र शासनाचे एकूण 4 विषय आहेत त्या 15पैकी. तर त्यातील एक विषय आज मी तुमच्यासाठी इथं घेत आहे, तो म्हणजे अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे जे गोरगरीब लोक आहेत त्यांना हक्काचं घर मिळावं यासाठी जी आपली लढाई आहे त्या लढाईचा एक भाग आहे. तर ह्याची सुरुवात कशी झाली ते तुम्हाला पहिलं सांगणं महत्त्वाचं आहे. नातेपुते शहर आणि नातेपुते गाव, म्हणजे नातेपुते गाव हे मी का म्हणतोय तर नातेपुते गाव म्हणजेच ग्रामपंचायत होती त्या काळात. नातेपुते शहर मी का म्हणतोय तर आता त्याचं रूपांतर नगरपंचायतमध्ये झालेलं आहे, नागरी भागामध्ये झालेलं आहे, त्यामुळे शहर म्हणतात. तर त्यामध्ये वनक्षेत्र, ज्या क्षेत्रावरती लोकांनी अतिक्रमण करून घरं बांधलेले आहेत, तिथं लोक राहत आहेत, म्हणजे पक्की घरं नाहीत, कच्ची घरं आहेत, पत्र्याची वगैरे अशी त्यांची घरं आहेत. तर त्या विषयासंदर्भात वन विभागाकडून म्हणजे फॉरेस्ट कार्यालयाकडून माळशिरसच्या त्या लोकांना तोंडी नोटिसा देऊन तोंडी सांगून की तुम्ही ही आमची जागा आहे, तुम्ही ते खाली करा, अशा पद्धतीची जी काही हालचाली चालू होत्या त्या संदर्भात तेथील नागरिकांनी लेखी स्वरूपात मला निवेदन दिलं की सर तुम्ही सामाजिक कार्यकर्ता, तर तुम्ही थोडीशी, आम्ही लोक थोडीशी कसे अशिक्षित आहे, गरीब आहे, आज कामाला गेलो तर संध्याकाळी आम्हाला जेवण खायला मिळतं, अशी परिस्थिती आमची आहे, तर आम्ही ह्या प्रशासनाविरुद्ध लढू शकत नाही, तर आपण सामाजिक विषय घेता आणि लोकांच्या हिताचे विषय घेऊन लढतात, त्यासाठी आपण ह्या विषयाला थोडंसं लक्ष घालावं. त्या संदर्भात आपण अनेक बाबी समोर आणण्याचा प्रयत्न केला, माहिती घेतली आणि माहिती घेतल्यानंतर असं लक्षात आलं की माळशिरस वन विभाग हे दोन प्रकारे काम करते. म्हणजे श्रीमंत लोकांसाठी वेगळ्या पद्धतीने काम करते आणि गोरगरीब लोकांसाठी वेगळ्या पद्धतीने काम करते. म्हणजे स्वतःचे जे शासनाचे वन विभागाचे कायदे सोडून स्वतःचे कायदे तयार करून काम करते का, अशा पद्धतीची काही गोष्टी समोर आल्या. म्हणजे लोक श्रीमंत आहेत, राजकीय वलय असणारे लोक आहेत, मोठी मोठी लोक आहेत, अशा लोकांचं अतिक्रमण ते काढत नाहीत, त्या लोकांना ते अभय देतात आणि गोरगरीब लोक जे जगण्यासाठी तिथं राहत आहेत अशा लोकांना त्रास देण्याचा प्रकार होत होता. हे दिसलं, स्पष्ट आहे. मग त्या संदर्भात आपण तक्रारी केल्या. त्यानंतर आपण जे वन विभागाचं सोलापूरचं जे मुख्य कार्यालय आहे त्या कार्यालयासुद्धा आपण तिथं तक्रार घेतली, तिथं तक्रार दिली, राज्य शासनाकडे तक्रार दिली त्या त्या विभागाला. त्यानंतर त्या संदर्भात माझी सुनावणीसुद्धा झाली सोलापूरमध्ये, वन विभागाच्या जे कार्यालय आहे तिथं माझी सुनावणी झाली. तर ह्या सगळ्या गोष्टी एकदम सिंपल भाषेत मी तुम्हाला सांगतोय, त्यामुळे यामध्ये काय प्रशासकीय अधिकारी किंवा प्रशासकीय विभागाचे काय चुकून इकडे तिकडे झालं असेल तर ते समजून घ्यावं आणि लोकांना कळलं असं मला सांगायचं आहे. तर त्यानंतर माझ्या लक्षात आलं की असे विषय सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी घडतात, अनेक ठिकाणी असे लोक वनक्षेत्रामध्ये अतिक्रमण करून असतील, राहतात. तर अशा लोकांनासुद्धा शासनाकडून त्यांच्यासाठी काहीतरी हालचाल झाली पाहिजे आणि त्यांना हक्काचं घर, निवारा मिळाला पाहिजे, ह्यासाठी आपण प्रयत्न करायला सुरू केले. मग सुनावणीच्या दरम्यान आपण काही गोष्टी मांडल्या सोलापूरमध्ये की जे श्रीमंत लोक आहेत त्यांना तुम्ही अभय देता, जे गरीब लोक आहेत तुम्ही त्यांना हकलण्याचा प्रयत्न करता. तर त्यावरती तिथं आपल्याला सांगण्यात आलं होतं की जी लोक नातेपुते शहरामध्ये वन क्षेत्रामध्ये राहतात त्या लोकांना आपण अधिकृत करण्यासाठी काय प्रयत्न करता येतात का ते बघूया. परंतु ॲक्च्युली हा विषय हा माननीय जिल्हाधिकारी यांच्या अधिकारात असतो. लोकांचं म्हणजे त्या लोकांना घर देणं किंवा त्या लोकांचं कशा पद्धतीने त्यांना निवारा मिळेल ही जबाबदारी माननीय जिल्हाधिकारी साहेबांची असते. त्यांना सुद्धा आपण त्या संदर्भात पत्रव्यवहार दिला होता. परंतु दिशाभूल करण्याचं काम केलं जातं. एकीकडं राजकारण त्यामध्ये गेल्यानंतर राजकारणी लोक काय करतात की त्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं ह्या लोकांना न्याय मिळेल का नाही, तात्पुरतं आश्वासन देणं, अशा घटना घडल्या. आणि जे प्रक्रिया वन विभागाकडून ज्या पद्धतीनं प्रक्रिया करणं अपेक्षित आहे त्या पद्धतीने त्यांच्याकडून होताना दिसायला लागली की बाबा अतिक्रमण जिथं आहे तिथं जाणं, फक्त ते करताना दुपटी भूमिका त्यांच्याकडून आली की गोरगरिबांना वेगळा न्याय आणि श्रीमंतांना वेगळा न्याय. आणि अजून जैशी ती परिस्थिती दिसली की अजून त्यावर कुठली कारवाई नाही. म्हणजे जे गरीब लोक आहेत त्यांना तुम्ही सतत टॉर्चर करत राहता, तुम्ही इथून तुमचं अतिक्रमण काढून घ्या, आणि जे श्रीमंत लोक आहेत त्यांना काही बोलत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोक अजिबात घाबरत नाहीत, ती राजकीय वलय असणारे लोक अजिबात घाबरत नाहीत.
आणि अधिकारी स्वतःना काय बोलत नाहीत. या संदर्भात दखल घेतली जात नाही म्हणून आपण शेवटी आदरणीय पंतप्रधान यांना सुद्धा ते पत्र दिलं. महाराष्ट्र शासनाने दिलेलंच आहे, पण त्यांच्याकडून दखल घेतलेली नाही म्हणून आपण आदरणीय पंतप्रधान यांच्या कार्यालयाकडे गेलो. आणि ही लढाई नातेपुते शहरातील वनक्षेत्रामध्ये जो पर्वतेश्वरच्या वरती जे ज्योतिबानगर आहे यासाठी जी आपली लढाई सुरू आहे. फक्त आश्वासन देऊन, राजकीय लोकांनी फक्त आश्वासन देऊन आलेले वेळ टाळून पुढे नेणं राजकारणासाठी ही फक्त करण्याचं काम होत आहे. गेली 30 वर्ष हे चालू आहे असं तिथल्या लोकांचं म्हणणं आहे. म्हणून आपल्याकडे जबाबदारी आल्यामुळे आपण ते प्रॉपर वेळी चाललेलो आहे. आता आदरणीय पंतप्रधानांच्या कार्यालयाकडून महाराष्ट्र शासनाकडे तो विषय आलेला आहे. महसूल विभाग आणि वन विभागाने त्यावरती काय आता पुढची ॲक्शन घेतात, त्यांचा अहवाल काय जातो हा आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. परंतु माझा पाठपुरावा त्यानुसार सुरू राहणार आहे. जर तुम्ही गोरगरीब लोकांना तुमचे नियम आणि कायदे लावत असाल तर ते श्रीमंत लोकांना सुद्धा लावले पाहिजे, हीच आपली भूमिका आहे. नाही अन्यथा त्या गोरगरीब लोकांना सुद्धा तुम्ही तिथं नाही हक्काचं घर देण्यासाठी ती जागा त्यांना कशी उपलब्ध होईल आणि ते तिथं कशी राहतील ह्यासाठी शासनाने प्रयत्न केला पाहिजे. ह्यासाठी आपली लढाई आदरणीय पंतप्रधान यांच्या कार्यालयाकडे आहे. तर ह्याच माध्यमात सांगतो की ह्या सुद्धा विषयाची दखल शासनाकडून घेण्यात आलेली आहे. तर आपण थोडंसं त्या मुद्द्यामध्ये हा आपला तक्रारीतला चौथा मुद्दा आहे, म्हणजे क्रमांक चौथा असेल, परंतु माहिती तुम्हाला काल दोनची दिली, तिसरा विषय माहितीसाठी तुम्हाला देतो आहे. काय आहे तुम्हाला सांगतो. सोलापुर जिले के वन क्षेत्र में अमीर लोगों द्वारा अवैध अतिक्रमण और कुछ स्थानों पर वन क्षेत्र के अनाधिकृत उपयोग के संबंध में जब वन विभाग सोलापुर को विस्तृत जानकारी दी गई तो जानबूझकर गुमराह किया जा रहा है और अनदेखी की जा रही है. इसके विपरीत गरीब परिवार वन क्षेत्र में कच्चे घरों और झोपड़ियों में रह रहे हैं, लेकिन उन्हें लगातार परेशान किया जा रहा है और बेघर करने की मौखिक धमकियां दी जा रही है. अमीर लोगों को सहयोग और गरीब परिवारों के लिए अलग से न्याय, यह एक बहुत गंभीर मामला है. इस संबंध में जिम्मेदार वन अधिकारी के खिलाफ कार्रवाई करने का विनम्र अनुरोध. हे आपलं त्यातलं तक्रारीचा मुद्दा आहे. म्हणून जोपर्यंत त्या लोकांना कायदेशीररित्या त्या लोकांना छतासाठी ते फायनल निर्णय होत नाही तोपर्यंत माझी लढाई थांबणार नाही, हे या माध्यमात सांगतो. त्यामुळं परवेश्वर ज्योतिबानगर येथे राहणाऱ्या लोकांना आणि सोलापूर जिल्ह्यामधील ज्या ज्या ठिकाणी वनक्षेत्रामध्ये गोरगरीब लोक राहतात आणि ते गरजेचं आहे, म्हणजे जे वन क्षेत्राला कुठल्याही प्रकारचा धक्का न लागता जर त्यांचं तिथं त्यांना राहण्यासाठी देता येत असेल तर त्यासाठी सरकारने प्रयत्न केला पाहिजे कायदेशीररित्या. हीच या माध्यमातून आपली लढाई आहे. आणि लोकांना स्वामी आशीर्वाद करतो की माझे पाठपुरावा त्या पद्धतीने चालू राहील, हीच या माध्यमातून सांगतो. सोलापूर जिल्ह्यामध्ये अशा वनक्षेत्रामध्ये जे लोक गरीब लोक आहेत ते अतिक्रमण करून स्वतःचे कुठं जागा नसल्या कारणाने बेघर आहेत, भूमिहीन आहेत अशा ठिकाणी राहत असतील तर त्यासाठी आपण माननीय कलेक्टर साहेबांना जे पत्र आलेलं आहे की तुम्ही अंतिम अहवाल देण्यात यावा, तर त्या विषयामध्ये हे सुद्धा त्यांच्याकडे आहे. त्यांच्याकडून अहवाल जर आपल्याला व्यवस्थित तयार करून घ्यायचा असेल कायद्यानुसार तर ती माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. नातेपुते शहरातील ज्योतिबानगर प्रवेश शहर या फॉरेस्ट क्षेत्रामध्ये राहतात असा त्यांचा दावा आहे. त्याच पद्धतीने इतर कुठं असेल सोलापूर जिल्ह्यामध्ये तर त्यांनी मला संपर्क करा. लोकांनी त्या लोकांना आपण न्याय मिळवून देण्यासाठी कायदेशीररित्या लोकशाही मार्गाने आणि शासन आपल्याला सहकार्य करेल हीच अपेक्षा आहे. आदरणीय पंतप्रधान जे असतील, माननीय मुख्यमंत्री साहेब असतील आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, महाराष्ट्र शासनाच्या विभागाचे वेगवेगळे विभाग असतील या संबंधित वन विभाग असेल, महसूल विभाग असेल तर न्याय देईल हीच आपल्याला यातून विश्वास आहे आणि आपण त्यासाठी प्रयत्न करावा यासाठी आपण त्यांना विनंती केलेली आहे आणि ते होईल हीच अपेक्षा आहे. फक्त लोकांनी पण आता थोडंसं पुढं आलं पाहिजे हीच विनंती. मला संपर्क करा, माझा व्हॉट्सअप नंबर घ्या किंवा मला कॉल करा 9403874885. पुन्हा एकदा सांगतो, 9403874885 व्हॉट्सअप करा किंवा फोन करा. फोन नाही उचलला तर व्हॉट्सअपला मेसेज करा, तर त्यानंतर तुम्हाला कॉल केला जाईल. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.